महाराष्ट्रातल्या लोकनाट्य तमाशा परंपरेचा खरोखर इतिहास खूप मोठा आहे आणि लोककलेमध्ये लावणी तमाशा या सगळ्या बाजू ज्या आहेत त्या आज महाराष्ट्रामध्ये भक्कम आहेत. आणि याला कारण असं आहे की या अलीकडच्या काही वर्षामध्ये संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर अण्णा यांची पुण्यतिथी साजरी करण्याच्या निमित्तानं वसंतराव जगतापांना साईकृपा चॅरिटेबल नागरी सहकारी पतसंस्था यांच्या वतीनं जो लावणी आणि तमाशा महोत्सव होतोय आणि लावणीला खूप प्रतिष्ठा, रेश्माताई परितेकर यांची लावणी आत्ता झालेली आहे, त्यांच्या मुलाखती आपल्या यूट्यूब चॅनेलवर झालेल्या आहेत. पण मला खूप मोठं एक आदराचं व्यक्तिमत्व आज भेटलेलं आहे, पांडुरंगजी घोटकर, राष्ट्रपती पदक आपल्याला आहे लावणीसाठी किंवा आपल्या ढोलकी वादनासाठी. आज यामध्ये तुम्ही खूप मनमोकळे बोललेला आहात, तर मला सांगा आपल्या जीवनाचा थोडा प्रवास कसा आणि आज इथंपर्यंत कसं पोहोचला तुम्ही?
जीवनाचा प्रवास म्हणजे आता लहानपणापासून मी हे गोंधळी समाजाचा, लहानपणापासूनच आमच्या घरामध्ये अशी लोककलेची ही सुरुवात आहे.
हो. हो.
माझी सुरुवात झाली संबळापासून.
हो.
वडिलांनी माझे खरे गुरु म्हणजे माझे वडील, काय गोंधळाच्या संबळ वाजल्यापासून तिथं नंतर मग गावात पखवाज, माझे बरेचसे असे गुरु झालेले.
हो. हो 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 असू दे, चला, हा चालू दे, चल मला लाईट आहे माझ्याकडं, चला.
पण बरेच बरेचसे तिकडे तिकडे लक्ष तिकडे जातं.
हां. हो हां.
बरेचसे माझे या क्षेत्रामध्ये मी क्लासिकल बी शिकलेलो आहे.
हो.
पुण्याला क्लासिकल तबला आमिर हुसेन खासाहेब, जी एल सामंत, काय असे बऱ्याचशा गुरुजनाकडे शिकलो.
हो हो
तमाशाची ढोलकी म्हणजे आज मी ठराविक जे लोक तमाशातले म्हणजे पूर्वीचे, मी वयाच्या बाराव्या वर्षापासून तमाशाते ऐकत आलो.
हो होय. हो हो
हा मगाशी सांगायचे विसरलो तर अण्णा माधव नगरकराच्या तमाशात होते.
हो हो एकोणीसशे पंचावन्न.
सांगतो ना, हो, माधव नगरकराच्या तमाशामध्ये अण्णा होते. मला आता तुम्ही सांगितलं म्हणून मला एक एक आठवणी यायला लागल्या.
हो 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 हो
आणि नांदेडला तमाशा महोत्सव भरलेला होता. बरेचसे तमाशा महोत्सव म्हणजे हे काय म्हणतात स्पर्धा होत्या त्या तमाशाच्या.
स्पर्धा, हां, पूर्वी स्पर्धाच होत्या शासनाच्या.
हा, आणि अण्णांनी तिथं नांदेडला असं एक गाणं त्या वाघामध्ये स्वतःमध्ये प्रश्नच नाही. आणि ते गाणं होतं जीवा हा पाण्याचा बुडबुडा,
हम्म, हम्म, हम्म.
वाघातलं. लोकांनी असं डोक्यावर घेतलं, टाळ्या वाजून लोकांना अण्णाचं कौतुक केलं काय. आणि आमची संगीत बारी होती कमलबाई कमळ क कळमकर, तिथं मी तेव्हा तबला वाजवायचो.
हां हां
आमची संगीत बारी राधाबाई बुजगावकर, कमलबाई कळमकर. पण हे वगात यांनी कर करून सोडला अण्णांनी माधवनगरकरांच्या तमाशामध्ये.
हो
आणि तिथं मग आमचा त्या स्पर्धेमध्ये संगीत बारीचा राधाबाई बुधगावकरांचा यांचा पहिला नंबर आला आणि आमचा दुसरा नंबर. पण तिथं नांदेडला अजंठा पेपर होता पूर्वी मराठवाड्यामध्ये, तर त्या अजंठा पेपरला दुसऱ्या दिवशी इतकं कौतुक केलं गेलं माझं की म्हणजे खरा धक्का जर बसला असेल कोणा नांदेडकरला तर ह्या पांडुरंग छोटा बाराशा बारा वर्षाच्या तबला वादकांनी नांदेडकरांना खरा धक्का दिला त्यांच्या तबल्याने.
हो. हां. हो. हो. गुरुजी, तुम्ही अगदी लहानपणापासून जे काही अगदी भारावून सांगताय, मला असं म्हणायचं आहे की तुम्ही सांगितलेलं आहे की संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर यांचं मोठेपण आज या महोत्सवामध्ये तुम्ही आलाय.
हो. हो हो हो
हां, आणि आता लावणी किंवा ढोलकी हा या नव्या पिढीनं, या ढोलकी वादक आता इतके आले, त्या नव्या पिढीला तुम्ही काय सांगाल?
हा नव्या पिढीला बघा, हे सोनं आहे, हे सोनं आहे, यांनी शिकायला पाहिजे, ही कला जतन करायला पाहिजे. हे जर गे तुम्ही वाटण ते करा, जमाना येईल तसं करा, काय आम्हाला म्हणणं नाही, पण पहिली सोनं मिळवा आणि मग जसं येईल तसा दागिना दागिना बनवत जा तुम्ही.
राबलं पाहिजे, कष्ट केलं पाहिजे.
हां हां पर आताच्या पिढीला जी आहे ना नवीन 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 ते हे करते ते त्यांना हे नाही.
हां,
आता सध्या मी देवगिरी कॉलेजला औरंगाबादला हां तर मी ढोलकी, संबळ जे लोककलेचे वाद्य मी तिथं शिकवतो.
औरंगाबाद, औरंगाबादला. वा वा.
आज दोन हजार पंधरापासून माझे जवळचे मित्र होते, त्यांनी मला बोलावलं, कुणी जाणकार आहे ते हर्षा अण्णा म्हणून, त्यांनी पंडितराव हर्षा अण्णा, आणि त्यांनी मला तिथं बोलवून आज माझी सर्व व्यवस्था आहे, सर्व गोष्टी, पण लोक शिकतात, मुलं चांगले घडवले.
हं.
आज त्यातलेच इथं एक मुलांनी कार्यक्रम केला पहिला, रामानंद उगले हे आमचे विद्यार्थी आहे, कल्याण उगले हे सुद्धा आमचे आप्पासाहेब आता हे सुद्धा आमच्या शिबिरातले विद्यार्थीचे.
हां, विद्यार्थी. हां, हां, हां.
हा, पण चांगलं जतन केलं म्हणून ते आज लोकांसमोर मांडणी त्यांना जमती.
हो गुरुजी, आप्पासाहेब, आपण खूप छक्कड वगैरे म्हटली किंवा आज काय आज काय अनुभव आहे आज
हा हा
वा वा, एवढा आनंद वाटला आम्हाला की तमाशामध्ये आम्ही अण्णांची छकड ऐकली.
इतरांपेक्षा?
आम्ही तमाशामध्ये दहा वर्ष गात होतो, आजही आम्ही गोंधळात आम्हाला म्हणायला लावतात लोक गोंधळामध्ये किती छक्कड म्हणा, पठ्ठे बापूरावांची छक्कड म्हणा.
हो हो,
आणि आज आम्हाला या स्टेजवर पठ्ठे बापूरावांची छक्कड अण्णाच्या तोंडातून ऐकलेली आज मला इथं पा- म्हणायला मिळालं,
हम्म
त्याच्यातला एक वेगळा आनंद.
म्हणजे काय एवढा आनंद, म्हणजे त्याला म्हणजे दुधामध्ये साखर झाला पाहिजे का, दुग्ध शर्करा योग आजचा होता या
हो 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 हो. अ,
आमच्या महाराष्ट्रातले गोंधळी समाजातले महान आमचे दोन नेते
स्टेजवर.
हं.
आक हिरे आमचे मामा पांडुरंग घोटकर आणि आमचे आप्पासाहेब उगले हे आमच्या समाजातले महान म्हणायला काही हरकत नाही.
मुलाला खूप मोठं केलंय त्याने, त्यांनी त्यांची प्रेरणा.
हो हो, आमचे रामानंद भाचे, माझे माझे रामानंद भाचे हे माझे मामा, मी मानसिंग कदम.
हां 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 वा वा वा. आणि एक गुरुजी एक रसिक आहेत इथं आपल्याकडं, आणि रसिक म्हणण्यापेक्षा त्यांचे वडील शाहीर होते, चंद्रकांत गायकवाड म्हणून आमचे मित्र आहेत आणि तुमच्यावर खूप प्रेम करतात.
नाही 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 ते हो हा हो होय
सांगलीहून तुम्ही येणार आहे किंवा रेश्मा त्यांचा कार्यक्रम आहे किंवा शाहीर उगलेंचा कार्यक्रम आहे, देवानंद माळे यांचा कार्यक्रम म्हटल्यानंतर ते खास करून यावर्षी आलेले आमचे मित्र आहेत, आदर्श आहे आमचं.
नाही नाही नाही
तुम्हाला काय वाटतं? तुम्ही फार यांच्याविषयी माहिती सांगता मला.
हा सांगतील.
एकोणीसशे नव्वद सालापासून घोटकर गुरूंच्या हनुमान थिएटरला प्रथम आमची भेट झाली.
हां हां सेठ सेठ यांच्याकडे.
मधुशेटने ना खास भेटायला गेलो मी आणि त्यांची जी ढोलकी ऐकली मी त्यावेळेला, त्यानंतर महाराष्ट्रात मला कोणाचीच ढोलकी आवडली नाही.
हां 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 वा वा हो हो
किती झाले किती झाले तरी किती झाले तरी म्हणजे काय, इतरांना मी कमी लेखत नाही, ते ज्याच्या त्याच्यापर्यंत, पण घोटकर गुरूंची जे माझी ढोलकी कानावर बसली ती इतरांची ढोलकी मला तेवढी भावली नाही माझ्या मनाला.
हां हां
आणि तेव्हापासून मी त्यांचा चाहता आहे. त्यांच्यासोबत मला दोन ते तीन शिबिरं करण्याचा मान मिळाला.
हा
वा वा चांगलं.
काय त्यांच्यासोबत मी राहिलो
हां
नाही, खरं सांगू का,
आणि हा स्वर्ग सुखाचा आनंद आहे.
हां हां
हे शासनाचे शिबिर एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून आम्ही
हां चालू
हो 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 बरोबर आहे.
सुरू केलेले त्याच्यामुळं मुंबईमध्ये त्याचे संचालक आप्पासाहेब इनामदार, मधुकर नेराळे याचे संचालक, आणि तो समधी जबाबदारी माझ्यावर टाकली याच्यावर.
निराळे. हो हां
त्यावेळेस कलाकार मान्यवर चांगले ढोलकी वादक, चांगले कलाकार होते.
हां
सैदू बाबा म्हणून सुनी ढोलकी तमाशात वाजवणार मातंबर इथले मासूमबाई आपल्या बेऱ्याचे बनू या, हे आम्ही आमच्या एकत्र आम्ही साथीला पण मासूमभाई वा वा खेडकराच्या याच्यातले खास ढोलकीवाले ते खेडकराचा तमाशातले आणि खूप अभिमानी त्यांचे.
हम्म हम्म खरं आहे. हम्म. गुरुजी खूप खूप तुम्ही सांगताय.
हा
रेश्माताई, आज गुरुजी वेगळे इतरांच्या इतर दिवसापेक्षा खूपच रंगल्यासारखे मला जाणवले. म्हणजे इतर तुमचे कार्यक्रम बरोबर असतील,
हा
हो.
काय हो जाणवलं आज गुरुजींच्या बाबतीत?
इथं आल्यामध्ये म्हणजे शंभर प्रेक्षक आणि एक कलाकार हे बरोबर असतो.
हां
आणि एवढ्या सगळ्या जाणकार कलाकारांच्या समोर आम्हाला
अभ्यास.
हा
गुरुजी म्हणजे इतर वेळेला गुरुजी तुमच्याबरोबर नसतील सुद्धा कार्यक्रमाला, पण आज ते खास करून आलेले आहेत.
लावणी आणि प्रोग्राम हो कधी नसतात. हो.
मग काय त्यांना तुमचा प्रतिक्रिया?
त्यांना खूप म्हणजे एक अभ्यासू पद्धतीने आणि आमची साथ आहे सगळ्यांची, आणि साथ असल्यामुळं जी साथ आम्हाला आम्ही ठरवून करत नाही की प्रॅक्टिस करून करत नाही.
हां हो हो हो
समोरचं बघून
हा
हो
करायचं काय तुम्ही दाद देता त्याच्यावर.
समोर मला माहित असतं ते ते काय वाजवणार, त्यांना माहित असतं मला कसं नाचवायचं ते.
खूप खूप सुंदर. पापाबाई, तुम्ही एक कलावंताचे पुत्र आहात आणि मग काय हो आज रेश्माताईंच्या मध्ये एकदा आपली भेट झालेली होती.
दुसरी गोष्ट अशी की साईकृपा पतसंस्थेने किंवा जगतापांनांनी हा महोत्सव सुरू केला आहे. या निमित्तानं सर्व कलावंत ज्या ज्या क्षेत्रातले आहेत, त्या त्या क्षेत्रातले इथे कलावंत ह्या स्टेजला येतात आणि त्यांच्या माहिती होती की समाजाबरोबर जातात, प्रेक्षकाबरोबर. आता राम उगलेचे वडील आहेत, राम उगलेने तर टी व्हीला आज कहर केला आहे, इतका त्यांचे
हो. कर करा.
वा.
कार्यक्रम आहेत. तसे घोटकर गुरुजी आहेत की ढोलशीमध्ये त्यांचं अप्रतिम पूर्वीपासून ती आज अजून अजून ह्या वयात ही वाजवतात, अप्रतिम.
हो, नाव आहे, खूप नाव आहे.
हा, वय वर्ष माझं आता सत्याहत्तर आहे.
दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट ढोलकी किंवा गायक तयार होणं काय सोपं काम आहे, पण संगीत बारीच्या ह्याच्यात रेश्माताईचा आदर्श सर्व संगीत बारीच्या सर्व नाचणारने किंवा कोलाटी किंवा भातू कोलाटी असो किंवा कोलाटी असो, सर्व समाजाने त्यांचा आदर्श घ्यावा, शिकलं पाहिजे.
हा, वा वा
आणि शिक्षण घ्यायची जिद्द जर असेल तर काही होऊ शकतं. ते त्यांचा आदर्श आहे. आज ते पी एच डी घ्यायला लागलेत. त्यांचा आज एवढ्या लावण्या मोठ्या गाणाऱ्या आहेत थिएटरमध्ये महिला की त्यांना लिहिता वाचता येत नाही, त्यामुळं त्यांनी जरा आधुनिक शिक्षण घेतलं पाहिजे,
हो हो, खरं आहे, खरं. शिक्षण घेतलं पाहिजे आणि हा रेश्माताईंचा आदर्श पुढे ठेवला पाहिजे.
पुढे घेतला पाहिजे. तर सर्व त्यांनी घेऊन नक्कीच नाचकाम करणं हा त्यांचा पिढीचा धंदा आहे. आज आपण मागं राहिलोय आणि कोण तर पुढं जायला लागले, याची याची जाणीव सगळ्यांना करून द्या तुम्ही ह्या तुमच्या रूपानं, मग तुमचा खरोखर आदर्श ते घेतील.
खरं आहे, खरं आहे, खरं. खूप. हो हो. नवले सर, एक प्रात तुम्ही शिक्षक आहात सेवानिवृत्त, आज काय कार्यक्रम होईल तर कसं वाटलंय?
इथं इथं येणारे जे प्रेक्षक आणि कलाकार हे अतिशय म्हणजे चांगले आहे. त्याच्यामध्ये मी घोटकर गुरुजींचं बऱ्याच वेळेस टी व्हीवर इकडं ती ती सोशल मीडियाला वगैरे बघितलं होतं, पण आज प्रत्यक्षात पाहायला त्यांचा योग आला मला. म्हणजे मला बऱ्याच दिवसाचं वाटायचं का त्यांना कधी पाहिन, कधी ते त्यांचा कार्यक्रम पाहायला भेटेल.
हो
आज योगायोगानं भेटला. आणि ताईंचं ज्यावेळेस तुम्ही मला सांगितलं कार्यक्रमाचं का त्या पी एच डी करतायत, मला फार विशेष वाटलं की तमाशा क्षेत्रातले बरेचसे कलावंत तर जाऊ दे, पण त्यांचे मुलंसुद्धा शिकले नाही, पण आज ते स्वतः क कलावंतांना ते शिकून ते
हो.
P H D.
त्यांच्या संशोधन करतात, हे फार महत्त्वाचं
पोस्ट ग्रॅज्युएट होऊन त्यांनी आता संशोधनाला डिग्री. हां गुरुजी, खूप तुम्हाला भेटण्याचा खूप आम्हाला आनंद झाला आणि महाराष्ट्रातले रसिक नश निश्चित या कार्यक्रमाला प्रतिसाद देतील असं मला वाटतं. धन्यवाद.
वा वा, हेच आशीर्वाद पाहिजे आम्हाला, बाकी काय ताकद येऊ द्या आम्हाला, बस आशीर्वादानेच कलेच्या सर्व प्रेक्षकाच्या आशीर्वादाने आम्ही जगतो.
माझं एक काढा ना बरोबर.
ओके ओके, धन्यवाद.
बस, धन्यवाद.